नमस्कार मित्रांनो, आज आपण थकवा, कमजोरी आणि रक्ताची कमतरता या समस्यांवर बोलणार आहोत आणि मूग, हरभरा आणि शेंगदाणे या पोषक तत्वांनी भरलेल्या पदार्थांच्या सेवनाने या समस्यांवर कसा मात करता येतो याची सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव nitindhumal, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला आहे मूग. मूग प्रोटीन, फायबर, जीवनसत्वे आणि खनिजांनी समृद्ध असतात. यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस, लोह आणि झिंक यांचा समावेश होतो. मुगामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीलाही वाढवतात. दुसरं, आरोग्य फायदे. मूग पचनसंस्थेच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. यामुळे पाचनशक्ती सुधारते. मूग वजन कमी करण्यात मदत करतात, कारण यामध्ये कमी कॅलरी असतात आणि अधिक तृप्तता देतात. हृदयाच्या आरोग्यासाठी मूग फायदेशीर आहेत. यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो आणि कोलेस्ट्रॉल कमी होते. मुगाच्या सेवनाने शरीरातील ऊर्जा पातळी वाढते आणि थकवा दूर होतो. आता तिसरं बघूया आपण खाण्याची पद्धत. मूग भिजवून किंवा अंकुरित करून खाणे सर्वोत्तम आहे. मुगाची खिचडी, मुगाची उसळी, मुगाचा सलाड हे आरोग्यदायी पर्याय आहेत. मुगाचे डोसे, मुगाचे पराठे हे देखील स्वादिष्ट आणि पौष्टिक पर्याय आहेत. दुसरा भाग आहे तो म्हणजे हरभरा. आता आपण हरभराचे पोषण तत्वे बघूया. हरभरा प्रोटीन, फायबर, लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस, व्हिटॅमिन B6 ने समृद्ध असतो. यामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक प्रमाणात असतात. आता त्याचा आरोग्यावरचे फायदे बघूया. हरभरा रक्तातील शर्करेची पातळी नियंत्रित ठेवतो, ज्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर आहे. हरभरा पचन सुधारतो आणि पोटाच्या समस्या दूर करतो. हरभऱ्याच्या सेवनाने हृदयाचे आरोग्य सुधारते आणि कोलेस्ट्रॉल कमी होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी हरभरा अत्यंत उपयुक्त आहे. आता तिसरं बघूया आपण त्याची खाण्याची पद्धत कशी आहे ती. तर हरभरा भिजवून अंकुरित करून खाता येतो. उसळीच्या स्वरूपात, सलाडमध्ये किंवा भाज्या आणि करीमध्ये हरभऱ्याचा वापर करता येतो. हरभऱ्याचे पिठले आणि भाकरी देखील उत्तम पर्याय आहेत. तिसरा भाग आहे तो म्हणजे शेंगदाणे. तर आपण शेंगदाण्याचे पोषण तत्व बघूया. शेंगदाणे protein, fibre, healthy fats, vitamin E, magnesium, phosphorus आणि पोटॅशियमने समृद्ध असतात. तर यामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स असतात, जे हृदयासाठी लाभदायक आहेत.
आता शेंगदाण्याच्या आरोग्यावरती कोणते फायदे होतात? तर शेंगदाण्याच्या सेवनाने ऊर्जा वाढते आणि थकवा दूर होतो. शेंगदाणे हृदयाचे आरोग्य सुधारतात आणि कोलेस्टेरॉल कमी करतात. शेंगदाण्याने मेंदूचे कार्य सुधारते आणि मेंदूला आवश्यक पोषण मिळते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी शेंगदाणे अत्यंत उपयुक्त आहेत. आता आपण त्याची खाण्याची पद्धत बघूया. शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचे लोणचे, चटणी, लाडू किंवा सॅलडमध्ये वापरता येतात. शेंगदाण्याचे बटर, शेंगदाण्याची चिक्की हे देखील चविष्ट आणि पौष्टिक पर्याय आहेत. आता आपण त्यातला आहारातील समावेश बघूया. सकाळचा नाश्ता: अंकुरित मूग, हरभरा आणि शेंगदाणे याचा सॅलाड, मूग आणि शेंगदाण्याचे चटणीसह पराठे, मुगाची डाळ आणि शेंगदाण्याचे लाडू. दुपारचे जेवण. दुपारच्या जेवणामध्ये आपण मूग, हरभरा आणि शेंगदाण्याची उसळी घेऊ शकतो. मुगाच्या डाळीची खिचडी आपण घेऊ शकतो. हरभऱ्याची पिठी आणि शेंगदाण्याची चटणीसह भाकरी घेऊ शकतो. तर संध्याकाळचा नाश्ता, यामध्ये आपण मूग आणि हरभऱ्याची भजी, शेंगदाण्याची चिक्की, मूग, हरभरा आणि शेंगदाण्याचे सलाड आपण घेऊ शकतो. तर रात्रीच्या जेवणामध्ये आपण मूग, हरभरा आणि शेंगदाण्याची करी, मुगाचे थिरडे, हरभऱ्याचे पिठले आपण घेऊ शकतो. आता आपण बघूया विशेष टीप. तर विशेष टीपमध्ये पाणी पिणे, भरपूर भरपूर पाणी पिया, जेणेकरून पचन सुधारेल आणि शरीरातील ताजगी राहील. नियमित व्यायाम करा, यामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारेल आणि थकवा कमी होईल. मूग, हरभरा आणि शेंगदाण्याचे सेवन करत असताना इतर पोषण तत्वांचा समतोल राखा. ताज्या फळे, भाज्या, दूध आणि दुधाचे पदार्थ यांचा आहारात समावेश करा. निष्कर्ष: मूग, हरभरा आणि शेंगदाणे यांचा नियमित आहारात समावेश केल्याने शरीरातील ऊर्जा वाढते, रक्तातील हिमोग्लोबिन पातळी सुधारते आणि थकवा व कमजोरी दूर होते. ही नैसर्गिक आणि प्रभावी उपाय योजना तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकते. त्यामुळे या पोषक पदार्थांचा आपल्या दैनंदिन आहारात समावेश करा आणि निरोगी जीवनशैलीचा आनंद घ्या. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्यापुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.